नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis Recipe. तर आज मी तुम्हाला दिवाळी स्पेशल अर्ध्या किलोच्या अचूक प्रमाणामध्ये खुसखुशीत गोड शंकरपाळी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर ही रेसिपी खूप सोपी आहे, परफेक्ट पद्धत आहे. तर या रेसिपीमध्ये तुम्हाला बिस्किटपेक्षाही हलकी परंतु क्रंची आणि जिभेवर विरघळणारी शंकरपाळी कशी बनवायची तर हे मी आजच्या रेसिपीमध्ये अचूक प्रमाणात सांगणार आहे. साहित्य अगदी कमी लागणार आहे, झटपट बनणारी रेसिपी आहे, त्यासाठी रेसि रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही बिस्किटपेक्षाही खुसखुशीत आणि जिभेवर विरघळणारी ही शंकरपाळी बनवायला खूप सोपं आहे. अगदी तुम्ही कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये ही शंकरपाळी तुम्ही बनवून खाऊ शकतात. तर आता दिवाळी जवळच आलेली आहे, तर त्यासाठी तुम्ही ही शंकरपाळी नक्की बनवून बघा. अगदी झटपट बनणारी आहे. तुम्हाला आजपर्यंत एवढी साधी आणि सोपी आणि झटपट बनणारी शंकरपाळी ही रेसिपी कोणीही सांगितली नसेल. फक्त मी तुम्हाला दोन तीन महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर शंकरपाळी बनवताना पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, तुपाचं प्रमाण किती घ्यायचं, साखरेचं प्रमाण किती घ्यायचं, मैदा किती घ्यायचा, अगदी मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच जरी शंकरपाळी ही बनवत असाल ना तरी सुद्धा तुम्ही परफेक्ट अशी बिस्किटपेक्षाही खुसखुशीत शंकरपाळी बनवू शकताल. जशी की मी बनवलेली आहे तशीच तुमची पण होणार आहे.
चला आता इथं आपण साहित्य बघूया.
आता इथं बघा, मी तीन वाट्या मैदा घेतलेला आहे. आता तीन वाट्या म्हणजे वाटीच्या प्रमाणात तीन वाट्या मैदा आहे आणि वजनीप्रमाणे सांगायचं म्हटलं तर अर्धा किलो मैदा आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला बघा इथं मी एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आता ही साखर मी ही मोठी साखर घेतलेली आहे, त्यासाठी मी एक वाटीला थोडीशी कमी घेतलेली आहे आणि जवळपास चार ते पाच इलायची घेतलेल्या आहेत. आता सर्वात अगोदर आपल्याला इथं काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि साखर आपल्याला ही मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे, म्हणजेच पिठी साखरेची बनवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला इलायची घालायची आहे. जर तुमच्याकडे इलायची पूड असेल तर तुम्हाला इलायची पूड घातली तरी सुद्धा चालेल. आता मी काय करते, या साखरेमध्ये चार ते पाच इलायची बारीक करण्यासाठी टाकते, म्हणजे साखरेमध्ये इलायची सुद्धा बारीक होते. जर तुम्हाला गोडाचं प्रमाण कमी जास्त जर लागत असेल ना तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकतात. आता इथं बघा, साखर ही मिक्सरला आपण बारीक वाटून घेतलेली आहे.
आता इथं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. शंकरपाळीचं आपल्याला पीठ म्हणजे काय करायचं आहे, मळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी बघा इथं मी लाकडी काटवट घेतलेली आहे. तुमच्याकडे जर मोठं ताट असेल तर तुम्ही घेऊ शकतात. आता इथं बघा काटोटीमध्ये आपल्याला तीन वाट्या मैदा घेतलेला आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ, अगदी दोन बोटाची एक चिमूट आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. नंतर आपण साखर आणि इलायची ही जी मिक्सरला वाटून घेतलेलं होतं तर ते या मैद्यामध्ये घालायचं. आता गोडाचा पदार्थ म्हटल्यावर थोडंसं मीठ घालायचं म्हणजे त्याची दुप्पट चव वाढते. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं कोरडं जिन्नस आणि नंतर आपल्याला हे तूप घालायचं आहे. आता तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त अजिबात करू नका, फक्त आपल्याला अर्धीच वाटी तूप घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण मैदा घेतलेला आहे की नाही तर त्याच वाटीने आपल्याला एक वाटी साखर म्हणजे एक वाटीला थोडीशी कमी सपट वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. याच्यामध्ये सर्व आपल्याला मैद्यामध्ये या सर्व कोरड्या जिन्नसमध्ये तूप हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं हे दोन तीन मिनिट आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. म्हणजे मोहन हे आपल्याला तुपाचं म्हणजे पूर्ण मैद्याला लागलं पाहिजे. नंतर त्याचा मुटका असा दाबून घ्यायचा, मुटका झाला की समजायचं चांगलं तुपाचं मोहन लागलेलं आहे. नंतर त्याच वाटीने इथं बघा मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला एकदमच हे पाणी घालायचं नाही या मैद्यामध्ये, थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आता तुम्हाला वाटत असेल की पाणी हे आपल्याला किती लागेल, तर मी तुम्हाला ते मी पुढे जाऊन सांगणारच आहे की आपल्याला अर्धा किलो मैद्याचं म्हणजे शंकरपाळीचं आपल्याला हे पीठ मळण्यासाठी आपल्याला परफेक्ट पाण्याचं सुद्धा प्रमाण मी पुढे सांगणार आहे की आपल्याला पाणी किती लागलं. आता याचा बघा मस्त असा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त पातळ अजिबात मळायचा नाही, तुम्ही त्याच्यासाठी एकदम पाणी घालू नका. आता इथं बघा मस्त असं घट्ट हा पिठाचा गोळा आपण मळून घेतलेला आहे आणि जास्त पण आपण कणिक मळतो तसं जास्त वेळ मळत बसायचं नाही. अगदी छान असं मळून झालं, घट्ट गोळा झाला की आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे. आता इथं मी तुम्हाला पाणी सांगते बघा, जवळपास आपल्याला एक वाटीला थोडंसं जवळपास दोन तीन चमचेच पाणी उरलेलं आहे. समजा जवळपास पाऊण वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी आपल्याला लागलेलं आहे. तर अर्धा किलो मैद्याचं पीठ मळण्यासाठी आपल्याला जवळपास पाऊण वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी लागलेलं आहे. आता हे आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ आपल्याला थोडंसं पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे आणि नंतर पाहू शकतात काय मस्त असं हे शंकरपाळीचं पीठ मुरलेलं आहे, चांगलं भिजलेलं आहे. आता याचं काय करायचं, समान दोन भाग करायचे.
आणि समान दोन भाग केल्यानंतर त्यातला एक गोळा घ्यायचा, तो चांगला हातावर असा आपण उंडा करतो की नाही भाकरीसाठी, तर त्याच्यासाठी जसा करतो तो उंडा तसा आपल्याला करून घ्यायचा आणि इथं पोळपाटावर आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. आता इथं पोळी लाटताना आपण जशी साधी चपाती लाटतो की नाही अगदी तशीच आपल्याला लाटायची आहे. इथं आपल्याला जास्त लेयर्स येण्यासाठी आपल्याला ही पोळीचे पडदे असे म्हणजे पोळी फोल्ड वगैरे अजिबात करायची नाही. अगदी मी तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने आज शंकरपाळी बनवून दाखवणार आहे. फक्त तुम्ही काय करा, रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी बघा तोंडात टाकताच खुसखुशीत अशी शंकरपाळी बनते आणि भरपूर अशा म्हणजे टम्म फुगते आणि एकदम खुसखुशीत शंकरपाळी बनते. आता पोळी आपल्याला कितपत जाड हवी आहे आणि कितपत पातळ हवी आहे तर मी तुम्हाला पुढे दाखवते. मस्त अशी बघा पोळी इथं आपण लाटून घेतलेली आहे, ही चपाती लाटून घेतलेली आहे. पाहू शकतात आपण किती जाड ठेवलेली आहे ती. आता इथं पोळी लाटून झालेली आहे आणि इथं मी आता बघा छोटी म्हणजे बताई घेतलेली आहे. बताईच्या साहाय्याने आपल्याला काय करायचं आहे, साईडचा जो भाग आहे तर तो कट करून घ्यायचा आहे आणि याचा आपल्याला चौकोनी आकार कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपली शंकरपाळी जी आपण कट करणार आहोत की नाही तर ती पूर्ण शंकरपाळी एकसारखीच आपली बनणार आहे म्हणजे कट केल्यानंतर. आणि जर तुम्हाला ही पोळी जास्त जर म्हणजे जाड हवी म्हणजे जाड वाटत असेल ना तर वरतून काय करायचं, चौकोनी आकार कट करून घेतल्यानंतर वरतून थोडंसं आपण लाटून घ्यायचं. जर तुम्हाला जास्त जाड वाटत असेल तर थोडीशी पोळी माझी जाड मला दिसली म्हणजे जाड वाटत होती तर मी अगदी थोडंसं हे केलं, लाटण्याने थोडीशी लाटून घेतली. आणि आता इथं आपल्याला काय करायचं आहे, सुरीच्या साहाय्याने आपल्याला अगोदर उभे काप असे करून घ्यायचे आहेत. आणि शंकरपाळी ही जास्त मोठ्या आकारात अजिबात कट करायची नाही, अगदी छोट्या आकारात शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. आता बघा उभे काप कट करून घेतले, आता चौकोनी आकाराची आपल्याला शंकरपाळी इथं कट करून घ्यायची आहे. फक्त शंकरपाळी करताना म्हणजे त्याची चपाती लाटताना काय करायचं, जास्त पातळ ठेवायची नाही आणि जास्त जाड पण नाही, तरी पण थोडी आपल्याला जाडच हवी आहे. तर इथं बघा जवळपास म्हणजे मी पूर्ण शंकरपाळी कट करून घेतलेली आहे. तर पाहू शकतात शंकरपाळीची आपल्याला चपाती ही कितपत जाड ठेवायची आहे. तर इथं पाहू शकतात एवढी शंकरपाळीची आपल्याला चपाती जाड हवी आहे, म्हणजे शंकरपाळी आपली अशी बनते. आता इथं शंकरपाळी मी पूर्ण कट करून घेतल्या आहेत आणि आपल्याला त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे नंतर आपल्याला तळताना तेलामध्ये टाकताना पटकन ह्या झाऱ्यावर आपल्याला घेता येतील, त्याच्यासाठी आपल्याला ह्या मोकळ्या करून घ्यायच्या. इकडं तेल चांगलं गरम झालेलं आहे मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि नंतर लगेच आपल्याला काय करायचं, तेल चांगलं गरम झालं की झाऱ्यावर आपल्याला शंकरपाळी घ्यायची आणि अलगद तेलामध्ये सोडायची. आता शंकरपाळी तल तळताना काय करायचं, तेलामध्ये शंकरपाळी सोडली की लगेच शंकरपाळी हलवण्याची अजिबात घाई करायची नाही. अगदी एक ते दोन मिनिट आपल्याला आणि गॅस आपल्याला मंद करायचा आहे. जास्त कडकडीत पण तेल पाहिजे नाही आपल्याला. अगदी काय करायचं, तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे, जास्त कमी पण ठेवायची नाही आणि जास्त हाय पण ठेवायची नाही. जर तुम्ही हाय फ्लेम ठेवली तर काय होईल, मग शंकरपाळी वरतून आपल्याला तळल्यासारखी वाटेल आणि आतमध्ये कच्चीच राहील. आणि जर तुम्ही गॅस एकदम मंद जर केला ना तर शंकरपाळी काय होईल, तेलामध्ये विरघळेल. ह्या सर्वात महत्त्वाच्या टिप्स आहेत तर त्या तुम्ही लक्षात ठेवा. आणि नंतर दुसरी म्हणजे महत्त्वाची सिक्रेट टिप्स आहे, सर्वात महत्त्वाची म्हणजे शंकरपाळी हलवताना काय करायचं, आपण शंकरपाळी हल हलवताना काय करायचं, जवळपास म्हणजे झाऱ्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं, उलताण्याच्या दांड्याने किंवा एखादा चमचा घ्यायचा आणि चमच्याच्या दांड्याने आपल्याला शंकरपाळी सतत हलवत राहायचं आहे आणि गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. आणि चांगला कलर चेंज होईपर्यंत आपल्याला चमच्याचाच वापर करायचा आहे शंकरपाळी हलवताना. नाही तर मग काय होईल, जर तुम्ही झाऱ्याने जर शंकरपाळी हलवाल ना तर मग शंकरपाळी ही आपली विरघळेल तेलामध्ये. त्याच्यासाठी आपल्याला चांगली शंकरपाळी तळेपर्यंत, कलर चेंज होईपर्यंत झाऱ्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता इथं जवळपास आत्ताच्या स्टेपला इथं जवळपास झालेले आहेत जवळपास चार मिनिट आणि शंकरपाळीचा बघा कलर थोडासा चेंज झालेला दिसत आहे. तर तुम्हाला पण दिसत असेल. तर मी आता इथं झाऱ्या घेतलेला आहे आणि झाऱ्याने अलगद आपल्याला शंकरपाळी ही हलवून घ्यायची आहे, म्हणजे हलवायची आहे. आता इथं पाहू शकतात बघा शंकरपाळी काय मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि मस्त असा सुरेख कलर आलेला आहे आणि भरपूर अशी बघा फुगलेली आहे आणि त्याला असे पडदे सुटलेले आहेत, तर तुम्हाला दिसत असेल. आणि शंकरपाळी तळताना आणखी एक सर्वात महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची, शंकरपाळी तळताना जास्त पण अशी लाल रंगाची होईपर्यंत अजिबात तळायची नाही, थोडासा आपल्याला फेंट कलरच ठेवायचा आहे. नाही तर मग काय होईल, नंतर शंकरपाळी तेलातून काढल्यानंतर सुद्धा तळण्याची ही शंकरपाळी तळण्याची ही प्रक्रिया चालू असते. तर त्याच्यासाठी आपल्याला याच रंगाची, मी जशी शंकरपाळी काढलेली आहे की नाही तेलामधून, तर अगदी त्याच रंगाची शंकरपाळी आपल्याला काढायची आहे. जर तुम्ही याच्यापेक्षा जास्त जर तळली ना तर मग ती जास्तच अशी लाल दिसेल. आता सेम त्याच पद्धतीने राहिलेली शंकरपाळी सुद्धा मी तळून घेते. तर बघा तेलामध्ये शंकरपाळी सोडलेली आहे. आता सेम पद्धतीने मी ही सुद्धा तळून घेते.
तर तेलामध्ये बघा टाकल्यानंतर बघा जवळपास एक दोन मिनिटांनी मी परत चमच्याने ही शंकरपाळी अशी हलवून घेते. आणि जशी अगोदरची शंकरपाळी आपण तळलेली आहे मंद गॅसवर अगदी सेम त्याच पद्धतीने ही सुद्धा मी शंकरपाळीची ही बॅच मी तळून घेणार आहे. आता इथं पाहू शकतात आपली शंकरपाळी मस्त अशी म्हणजे तळून झालेली आहे सर्व. तर बघा काय मस्त अशी टम्म फुगलेली एकदम अशा भरपूर असे लेयर्स पडदे सुटलेली ही शंकरपाळी तुम्ही पण एकदा नक्कीच या पद्धतीने बनवून बघा. आता दिवाळी जवळ आलेलीच आहे तर दिवाळी स्पेशल तुम्हाला आजची ही शंकरपाळी रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी जर आजची आवडली असेल ना तर नक्कीच एक लाईक करा. आणि पाहू शकतात बघा शंकरपाळी आपली किती पटीने म्हणजे फुगलेली आहे आणि किती पटीने म्हणजे अशी खुसखुशीत आणि अशी म्हणजे जास्त पडदे सुटलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते. आपली ही कट केलेली शंकरपाळी तुम्ही पाहू शकतात आणि तळलेली शंकरपाळी पाहू शकतात. यावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की आपली ही आजची शंकरपाळी किती पटीने म्हणजे फुगलेली आहे आणि किती म्हणजे अशी खुसखुशीत झालेली आहे. बघा अगदी हातात बोटावर अशी दाबताच बघा एकदम अशी खुसखुशीत अशी ही शंकरपाळी पटकन ही अशी फुटल्या जाते. एवढी ही बिस्किटपेक्षाही खुसखुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही आपली क्रंची अशी ही शंकरपाळी बनवून तयार आहे. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? मग रेसिपी आवडली आहे तर प्लीज एक लाईक करा ना आणि आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांसोबत ही गोड शंकरपाळी ही गोड रेसिपी नक्की शेअर करा आणि Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला अशाच रेसिपी पाहायला भेटतील. तर बाय सर्वांना.